Ayodhya येथे पाचशे वर्षानंतर श्रीराम जन्मभूमी येथे Ram Mandir प्रतिष्ठापना मागील वर्षी बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आली होती. त्या Ram Mandir प्रतिष्ठापनेला आज एक वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सोलापुरातील मॉडर्न हायस्कूल येथे श्रीराम मंदिर प्रतिष्ठापना एक वर्ष पूर्णपूर्ती झाल्याबद्दल रामगीत गुंजन आणि रामाची गाणी हा कार्यक्रम सादर करण्यात आला. या कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांवर संस्कार आणि रामाच्या परिक्रमेचे संस्कार हे मूळ उद्दिष्ट ठेवून शाळेच्या मुख्याध्यापिका शिल्पा जोशी यांनी आणि सर्व शिक्षकांनी मिळून हा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमासाठी शंभर विद्यार्थी आणि सर्व शिक्षक वर्ग यांनी आपली कला सादर केली. या प्रसंगी शाळेचा संपूर्ण परिसर राममय झाला होता. तसेच Ram Mandir वर्षपूर्तीनिमित्त शाळेमध्ये गुढीही उभारण्यात आली होती. शाळेचा शेवट भगवान राम आणि लक्ष्मणाच्या आगमनाने आणि हनुमान सेनेच्या सेतू बंधारे या गीतातून झाला. या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला.
नमस्कार, मी शिल्पा जोशी, मुख्याध्यापिका, मॉडर्न हायस्कूल. आज आमच्या प्रशालेमध्ये रामगीत गुंजन रामाची गाणी हा कार्यक्रम सादर करण्यात आला. रामाच्या प्रतिष्ठापनेला एक वर्ष पूर्ण झाले, या प्रित्यर्थ हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवरती संस्कार तसेच रामाच्या परिक्रमेचे परिक्रमाचे संस्कार होणे हे मूळ उद्दिष्ट होते. शाळा नेहमीच असे कार्यक्रम विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आयोजित करते. कार्यक्रमामध्ये साधारणतः शंभर विद्यार्थी तसेच शा प्रशालेतील सर्वच शिक्षक सहभागी होते. शाळेचा परिसर राममय झाला होता. शाळेचे सजावट तसेच स्टेजची सजावट करण्यामध्ये विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा मोठा सहभाग होता. कार्यक्रमाची सुरुवात रामजन्म रामजन्म लाग सखे या गीताने गीताच्या सादरीकरणाने झाली. तसेच कार्यक्रमाचा शेवट सेतू बांधारे या गीतातून विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून झाले. मधून मधून विद्यार्थ्यांना रामाच्या जीवनावरती प्रश्न विचारण्यात आले आणि विद्यार्थ्यांना रामरक्षेची पुस्तकं भेट देण्यात आली.